नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil Sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा गावी जायला निघतोय. गावी जायला निघालो की एक वेगळा सुख येतो, समाधान येतो. गावी जायची ओढ ती ओढ असते. सो पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी गावी जातोय आणि गावचे सुद्धा ब्लॉग्स येतील. आणि प्रवास आहे, बोरिवलीवरून गाडी आहे, रिझर्वेशन केलं आहे ॲक्च्युली, कारण आता इयर एंडिंग आहे, सो गर्दी भरपूर असते. तर रिझर्वेशन केलेलं आहे, नेरूळवरून माझी गाडी आहे. सो ट्रेनने वगैरे नाही जात आहे, बसने जाणार आहे. ट्रेनला वगैरे भरपूर गर्दी असणार, त्यामुळे बसने डायरेक्ट दापोली जाणार, तिथून मग आसूदला जाणार आहे. सो गावचा प्रवास आहे. सो आजच्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि एकटाच चाललो आहे. बघूया आता काय काय होतंय. नाईटचा प्रवास आणि गावची मजा बघायला भेटणार आहे. तर चला माझ्यासोबत गावाला.
प्रचंड गर्दी आहे कारण आता क्रिसमस नाताळ आहे, लोकांना सुट्ट्या पडल्या आहेत, लोक लग्नाला सुद्धा गावी जात आहेत. माझी गाडी अजून नाही आले, वाजलेत 11, 10चा टायमिंग आहे. बोरिवली दापोली नेरूलचा होल्ड.
1.5 तास गाडीची वाट बघून फायनली 11 वाजता गाडी आलेली होती आणि गाडीमध्ये बसलो. प्रचंड गर्दी होती गाडीमध्ये, काही जण स्टँडिंगसुद्धा होते. बरं झालं मी हे रिझर्वेशन काढला नाही तर मलासुद्धा उभ्याने जायला लागलं असतं. पण गावी जायची ती ओढ ते ओढ असते. लाल परीत बसलो आहे आणि मस्तपैकी खिडकीकडे बघून जाण्याचा प्रवास आणि कधी पोचतो असं झालेलं. बहुतेकसे प्रवासी मंडणगड आणि पालगडच्या इकडे उतरले. सो आणि जाताना अनकम्फर्टेबल एवढा होत्या, सीट्स बसायला चांगल्या नव्हत्या आणि मागच्या ज्या सीट्स होत्या त्या एकदम भयानक होत्या, कारण हलत होत्या ज्या होत्या त्या, कारण त्यांना बसायलाच किंवा सपोर्टलाच काय नव्हतं. सो खूप त्रास झाला या प्रवासामध्ये ह्या बसने, कारण एवढ्या लांबचा प्रवास करतो पण त्या अनकम्फर्टेबल बस होत्या.
बरोबर 6 वाजता आलोय दापोलीला.
मुंबई अंजारला बस ही दापोलीमध्ये आली तितक्यात आणि त्याच बसने माझ्या गावच्या दिशेने निघालो. बरोबर 8 किलोमीटरवर माझं गाव आहे. सो आसूदला मी उतरलो.
तर मंडळी, सकाळचे 6 वाजलेत, 6:30 झालेत, पाट पाट झालाय मुंबईकरी.
ॲक्च्युली येताना एवढी थंडी होती ना, कोलबी झाली शाप, कोलबी झाली, वाटोला झाला शाप. तरी पण हा होता, अजून एक स्वेटर होता तो मी घेतला नाही, मला अंदाज नाही आला. पण इथं येऊन शाप वाटोला लागला माझा. म्हणजे दापोलीतून वणनपर्यंत ना एवढी बेफान थंडी होती. आता वणन सोडल्यावर आसूद लागतो ना आमचा आसूद भाग, तिथून थोडी थंडी कमी होते, कारण समुद्र आहे आमचा, समुद्राजवळ आहे. पण खूप भयानक थंडी आहे आणि STला पण गर्दी होती. बरं झालं 2 दिवस अगोदर रिझर्वेशन केलेला. सो गावी आलेलो आहे, पहाटे पहाटे घरी चाललो आहे. ॲक्च्युली लवकर आलो असतो, पण ती ST होती ती बोरिवली दापोली ती मंडणगडमध्ये आतल्या गावामध्ये कुठल्या तरी गेलेली जाते, त्या रूटने येत होती. आणि कोरेगाव आंबेत मार्गे आता ST चालू झाल्या. पहिले महाड मार्गे होत्या, पण महाडचा ब्रिज, आंबेतचा ब्रिज बंद होता, त्यामुळे इकडनं यायच्या, महाडमधनं यायच्या, पण आता जुन्याच रूटवरून येते.
आहे या आहे.
आली सुटवायला इकडे ये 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 म्हणी ये, उठवाय आली मला. इकडे इकडे, कशी आहेस, कशी आहेस? वाजलेत किती? 11:30 वाजले. या या. हा मित्रांनो, शुभ दुपार. दुपारच्या वाजले 12:30. उठलो, फ्रेश झालो, कारण गाडीत झोपत नाही लागली. ॲक्च्युली जी बस होती ना फुल तर होती, रस्ते तर खराब आहेत, पण ज्या बसचे सीट्स होत्या ना त्या भरपूर अनकम्फर्टेबल होत्या, खूप म्हणजे खूप. आता काय काय दाखवल्या, पण माझी जी एकदम मागची होती ना तिला तर सपोर्टलाच नव्हता, म्हणजे अशा दणदण दणदण उडत होत्या, पाठीचा मणका तर त्यांचा गेलाच असेल. कारण मी नंतर मंडणगडला काही लोकं खाली झाली ना तर तिकडे मागच्या ह्याला असं झोपायला जात होतो ना, सो तिथं गेलो मी 2 मिनटं पण नाही मी बसू शकलो. सो काही जणं प्रायव्हेट गाड्या करून येण्याचं किंवा प्रायव्हेट गाड्या करून जाण्याचं रिझन हे सुद्धा असू शकतं, कारण त्यांना बघ प्रत्येक प्रवाशांना कम्फर्टेबल अशा बस लागतात. पण जे आपला ज्या आहेत लालपरे आहेत किंवा आहेत त्या काय काय एवढ्या मुंबईतून, आता ठीक आहे लोकलचा ठीक आहे प्रवासाला, पण जो मुंबईतून प्रवास करणार गावी यायला आणि सर्वसामान्यांना परवडण्यासारखी गाडी म्हणजे ही लालपरी. सो त्यात जर अशा झाल्या तर लोकांना नाईलाज आहे.
बाकी गावी आलेलो आहे माझ्या एकट्याचं. गावी आलो ना की पूर्णपैकी शांत वाटतं. इकडं माझं घर आणि इकडे खला आहे. पावसाळ्यातलं वातावरण वेगळा असतो आणि उन्हाळ्यातलं वातावरण वेगळं असतो. म्हणजे आता सध्या हिवाळा आहे, थंडी चालू आहे. आणि गावी आल्यावर माझ्या पायात चपला नसते, कुठंच नसते. मी शेतात खलाटीत कुठं पण जातो विदाऊट चपलाचा. सो हा मोठेपणा नाही, पण ती सवय झाली गावी आल्यावर. आणि एक खड्यांमध्ये असं पाय टाकला ना तर एक वेगळंच भारी वाटतं. आणि इकडं उडव्या खला आमची मलनी झाले वाटतं, खला सगळा मल्ला आहे म्हणून. पण अरे अजून मलनी नाही झाले. सो ह्या दोन उडव्या आहेत आणि खाली घर आमचा. पूर्णपैकी शांतता शांतता वाटते. आंबे येतील आता, आंब्याचा सीझन येईल, 1-2 महिन्यांनी मोहर येईल. ॲक्च्युली आता काय काय Ratnagiri त्या तिकडच्या पट्ट्यात मोहर वगैरे आले सुद्धा. आमच्याकडे लवकर नाहीत, म्हणजे दापोली तालुक्यात आमच्या साईडला तरी लवकर नाहीत. 1 फेब्रुवारीला मोहर चालू होतो आमच्या इथे आणि एप्रिल महिन्यापासून आंबे चालू होतात. काही ठिकाणी 1 फेब्रुवारीला आंबे चालू होतात, काही ठिकाणी आंब्याच्या पेट्यासुद्धा गेल्यात. सो आंब्याचा सीझन पण लवकरात लवकर चालू होईल. काय सुकत घातलंय? कडवा. हां, कडवा आमच्याकडे बोलतात. पावटा म्हणत असाल पण आमच्याकडचा हा कडवा. पूर्वी खूप जण कडवा करायचे. जो विंटर फार्मिंग करतो, म्हणजे हिवाळ्यातली शेती आमच्याकडे कडव्याची होते. कडवा, परत तीळ, उडीद, मेथी. इकडं खलाटी आहे ना, तिकडं केलेली आहे आप्पाने. पण पूर्वी ही हा पूर्ण ही खलाटी आहे ना, ती कडव्याने पूर्ण भरलेली असायची. अंगण केलेलं, अंगण केला की मजा येते. हा चला, हे दोन सोंडके काय करतायत? बहीण बहीण ही एक नंबरची नाटकी आहे, रडते एकसारखी. रडताना व्हिडिओ दाखवणार आहे तुझी. आईला दात आले, किल्लेले दात आले. काय लावतेस? डाबर लाल, पतंजली, मग भुरी लावतेस की मशेरी लावतेस? अ म्हातारे कुठे गेली आमची म्हातारे आई?
आतमध्ये आहे.
म्हातारे म्हणजे मस्करीत बोलतो हा म्हातारे, नाही तर तुम्हाला वेगळाच अर्थ भेटेल. एक लाडाने म्हणण्याचा तात्पर्य असतो, म्हणजे आमची मस्करी चालते, बरोबर ना?
आतमध्ये आहे बघ.
शाळा नाही का तुमची?
आज रविवार आहे.
मग रविवारची शाळा असते.
नसते.
असते.
नसते.
अरे येडी हो काय, रविवारची शाळा असते.
नसते.
अशी कशी तुमची?
आम्हाला सोमवारी पण सुट्टी आहे.
अशी कशी? सोमवारी आम्हाला सुट्टी असते.
का सांगू?
का सांगू? लाईट जाते म्हणून.
<laughs> नाही, आम्हाला ह्याची सुट्टी आहे, क्रिसमसची.
मग ओके. दाट खिडकी, ही दाट खिडकी आमची. सायकल, वेदांची सायकल आहे आमच्या. सायकलने आता फिरायचं आहे.
तू कसं?
कोणाचा? वेदांतला पण सुट्टी आहे आमच्या. त्याला काय
जेवायला आहे मच्छी आहे, अंड्याचा पोला केलाय.
आर्या बनवते.
भाकरी हो, आर्या बनवते.
काय बनवते आर्या? आर्या जेवण बनवा शिकली? मच्छी गरम करते. आर्याने माझ्यासाठी पोला केला नाही अंड्याचा.
भाकरी आहे.
गावी आल्यावर गावचं सुख भेटतं. इकडं आहे म्हावरा, इकडं आहे सुका मावरा, इकडं आहे पोला, भाकरी, कालवण. असा हा गावचा सुख. मस्तपैकी शेणाच्या जमिनीवर बसून खायचा.
संध्याकाळ झाली मित्रांनो आणि संध्याकाळी आम्ही आलोय सड्यावरती. म्हणजे काकांनी काम सांगितलंय, पावसाळ्यात काजू लावलेले, सो त्याला पाणी 4-4 दिवसांनी घालतो. सो आज मी आलोय, वेदांत मला घेऊन आलाय, कारण इकडे सगळे काजू लावलेले गेल्या ह्याच पावसाळ्यात लावलेले. सो इकडे काय तिकडे काय, अजून वरती पण आहे. आता हा आम्ही आता पाटावर आहे, सड्यावर पण नावं आहेत आमची, पाटावर, धारावर, सपाटावर अशी नावं आहेत. मित्रांनो दाखवते, हा माझा फेवरेट काजू आहे. ह्याचं मी नाव ठेवलं आहे संघर्ष. ते असं आहे की हा खालचा रोड चालू होता, म्हणजे ही लेवलला होती जागा. सो हा रोड आमचा आहे ना, सो आसूदवरून वाघवे आणि कलमटला टच कनेक्टिव्हिटी दिलेला आहे. इकडून काही दिवसांनी किंवा वर्षांनी ST सुद्धा धावणार आहे. सो हा काजू ना, ज्यावेळेस हे जी स्टोरी आहे की रोड वगैरे करताना ही दगडं आहेत ना, ह्या काजूवर पडलेली. सो खूप भांडणं पण झालेली, मी सुद्धा बडबडलेलो कॉन्ट्रॅक्टरला वगैरे. पूर्ण हा मेल्यात जमा होता. पण आज जी काही परिस्थिती आहे ह्याची आणि जी काही काजू आहेत ना इकडे लावलेली, त्यांची परिस्थिती दाखवतो. ते अजून ठीक आहेत, ते हळूहळू वाढत आहेत. पण हा जो संघर्ष आहे ना माझा, तो केवढा वाढला आहे बघा.
तो त्यांनी खूप म्हणजे मेलाच जमा होता, तरी पण त्याला कशी वाढवलेली आहे बघा. आणि पावसाळ्यात येऊन खत पाणी पण दिलेला, तर केवढा झालेला आहे. आणि वेदान वगैरे आला, काका आला की या झाडाला पाणी असतोच. सो एकच वर्ष लास्ट, आता पण पाणी द्यायची पण गरज नाही, पण एकच वर्ष लास्ट याला पाणी द्यायचं. पुढच्या वर्षी नाही दिला तरी पण तो ऑटोमॅटिकली येणार आणि वाढणार. पण महूर बघा कसले आलेत. हा बघा, हा आमचा संघर्ष, मजबूतवाले महूर आलेत. इकडे पण हे बाजूचे आमच्या काकांचे आहेत. सो त्यांना पण महूर आलाय. महूर आला की एक वेगळीच फिलिंग असते. महूर आला की मग नंतरला काजूची बिया येतील, मग बोंडा येतील, खायला मजा येते. सीझनला आपल्याला खायला काय वाटत नाही, पण ह्यांची देखभाल देखरेख करायला खूप मेहनत लागते. मी बरेच असे काजू लावलेले पण मेले. वेदांनी पण मदत केलेली मला, नाही इकडं पण लावलेले. सो 2-4 मेले, पण आता तिकडचा आणि तिथले 2 काजू आहेत. खाली पाटावर पण 2-3 कलमं जगलेत. सो आजच्या प्रवासाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? मुंबईतनं गावी आलो, आता गावचे ब्लॉग येतील सतत. सो आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.